नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या धानसर हद्दीमधील या ठिकाणी ही जी शेतजमीन आहे, ज्याच्या अपोजिटला तुम्ही बघाल की ही रेल्वे ट्रॅक आहे, या ठिकाणी आहोत. ही जमीन खरी म्हणजे ठाणे आणि रायगड यांच्या बाउंड्रीवर ही जमीन आहे. येथील धानसरचे जे शेतकरी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा आमचा या ठिकाणी कुळ म्हणून नोंद करण्यासाठी सत्तर बी खाली पनवेलच्या तहसीलदार पनवेलच्या तहसीलदारांकडे दावा या ठिकाणी दाखल केलेला होता. त्या दाव्यामध्ये तहसीलदारांनी आमची कुळ म्हणून नोंद करण्यासाठी आदेश दिला होता. त्याच्यानंतर आमची आमच्या कुटुंबियांची नावं त्या ठिकाणी कुळ म्हणून नोंदण्यात आली होती. खरं म्हणजे आजोबांचं नाव तिथे पूर्वीच त्या ठिकाणी होतं, सा साधं कुळ म्हणून त्या ठिकाणी होतं, परंतु नंतर आमची देखील नावं या ठिकाणी तहसीलदारांनी नावं त्याच्यामध्ये उतार्यामध्ये नोंदण्याचा आदेश दिला होता.
आजोबांचं नाव पूर्वीच होतं
परंतु या प्रकारानंतर कधी प्रांतांकडे या संदर्भात अपील अपील करण्यात आला, त्याच्यानंतर कुठली नोटीस काढण्यात आली, त्याच्यानंतर नावं कशी कमी झाली काही आम्हाला माहीत नाही. म्हणजे थोडक्यात आम्हाला जी नैसर्गिक न्यायाची संधी द्यायला पाहिजे होती, म्हणजे अपिलामध्ये उदाहरणार्थ सुनावणीमध्ये हजर होणे, आमची बाजू मांडणे, असा कुठलाही प्रकार झाला नाही. आम्हाला कुठली नोटीस देण्यात आली नाही आणि आमची नावं जी कुळ म्हणून त्याच्यावर होती ती डायरेक्टली कमी झालेली आहेत. आता या संदर्भात फेर चौकशी तहसीलदारांकडे सुरू आहे. खरं म्हणजे या प्रकरणामध्ये त्यांचा थेट आरोप आहे की पनवेलच्या प्रांतांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यांच्या विरोधात त्यांनी तक्रार देखील केलेली आहे. काय सगळा प्रकार ते आपल्याला जाणून घ्यायचं. शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय नाव तुमचं?
अ, राकेश अनंत पोरजी.
बरं, सगळा तुमचा संपूर्ण पत्ता सांगा, कारण का ही जी जमीन दिसते ना ही कुणालाही वाटेल बघितल्यानंतर की जवळपास ठाणे हद्दीत आहे, परंतु तसं नाही.
नाही, ठाणे हद्दीत नाही, हे पनवेलमध्ये येते, धानसर गावाच्या पाठीमागची जागा आहे. ही आम्ही कशी वाडवडिलांपासून राखत असतो, पण त्याच्यामुळे काय माझे आमची नावं च- करण्यासाठी आम्ही प्रांतामध्ये तहसीलदारमध्ये आम्ही नोटीससुद्धा दिलेली होती आणि दावा दाखल होता आणि त्याच्यानंतर आम्ही सिद्धसुद्धा केलं आणि सिद्धाची ही कॉपी आहे.
दावा दाखल केला होता तुम्ही. ओके,
हे आम्हाला प्र
ऑर्डर झाली का? पण एक मिनिट, हा जो दावा आहे त्यांचा
सत्तर ब
सत्तर ब क्रमांक दहा दोन हजार सोळा हा दावा आहे आणि त्याच्यामध्ये प्रांतांनी सॉरी तहसीलदारांनी जो निकाल दिलेला आहे त्या निकालाची प्रत या ठिकाणी तुम्ही बघत असाल. मौजे धानसर, तालुका पनवेल येथील सर्वे नंबर एकोणीस दोन एकोणीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ क्षेत्र झिरो झिरो एकोणपन्नास तीन पैकी झिरो सेहेचाळीस सहा आकार सात पॉईंट सत्याऐंशी पैसे या मिळकतीचे अर्जदार अर्जदार हे कुळ असल्याचे कुळ कायदा कलम सत्तर बी नुसार घोषित करण्यात येत आहे. सदरचा निर्णय दोन्ही पक्षांना लेखी स्वरूपात कळवण्यात यावा, खर्चाबाबत आदेश नाही, असा आदेश या ठिकाणी दोन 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 हजार अठरा रोजी या ठिकाणी होता. दीपक आकडे त्या त्यावेळेला तहसीलदार होते आणि त्यांचा त्यांनी दिलेला हा आदेश आहे. बरं बघा, एक मिनिट हे घ्या. त्याच्यानुसार मग उतार्यावर तुमची नावं आली होती का?
त्याच्यानंतर आमची नावंसुद्धा आलेली आहेत उतार्यावर.
बरं बघा कशी नावं आहेत दाखवा जरा.
ही कुळामध्ये आहेत अरुणा बंडू गोंदली, करुणा सखाराम वावेकर, नवनाथ अनंता पोरजी, नंदाबाई अनंता पोरजी, ममता अनंता या ममता अनिल पवार, राकेश अनंता पोरजी.
हां या हां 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 ओके हो हां ओके. पण इकडे ही जमीन आहे ना बघा, इकडे इतर जे आहेत सावकार म्हणून सावकार म्हणून ते आहेत आणि त्याच्यानंतर ही आहेत कुळ म्हणून नोंद झालेली.
इतर ते सावकार म्हणून आहेत.
बरं बघा, मग आता हे कुळ म्हणून तुमची नाव नोंद करण्यात आली होती, बरोबर?
हां,
त्याच्यानंतर तुम्हाला कधी समजलं की तुमची नावं जी आहेत ही ही कमी करण्यात आलेली आहेत डायरेक्टली?
जेव्हा आम्ही आजूबाजूवाले सातबारा बघत होते तेव्हा त्याही आम्हाला कळवलं का तुमची जागा आता तुमची राहिलेली नाही.
हां. अरे बापरे. हां.
मग मी विचारात पडलो. त्याच्यानंतर मी इकडे तिकडे चौकशी केली तहसील आपली तलाट्याकडे. त्यांनी सांगितलं तुमची नावं प्रांताकडून कमी करून आलेले आहेत.
ओके.
तिथे जाऊन मी फेर चौकशीचा म्हणजे त्यांचे नकलीचा अर्ज मागितला कशी झाली म्हणून.
हां
तर त्यांच्या जी ऑर्डर होती त्याच्यामध्ये लिहिलेलं होता का यांची फेर चौकशी करावी.
हां.
कोणाची? आमची.
बरं ना, परत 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 आपण आदेश वाचू.
हां,
आदेश काय? हा प्रांतांनी दिलेला आदेश आहे. त्यावेळचे प्रांत कोण होते? राहुल मुंडके म्हणून दिसतात इथे.
राहुल मुंडके होते.
ओके. आता निकालाचा आदेश काय? निकालपत्रात नमूद केलेल्या विवेचनावरून काढलेल्या निष्कर्षाच्या आधारे वादी यांचा अपील मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे त्यांचा अपील मंजूर करण्यात आला. जे ज्यांनी म्हणजे या नावं चढल्यानंतर उतार्यावर त्यांच्या विरोधी पक्षाने त्यांच्यावर अपील केला.
हां,
तहसीलदार पनवेल यांच्याकडील सत्तर बग दावा क्रमांक सत् दहा दोन हजार सोळा दिनांक दोन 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 हजार अठरा रोजीचे आदेश रद्द करण्यात येत आहेत व प्रकरण फेर चौकशीसाठी तहसीलदार पनवेल यांच्याकडे परत पाठवण्यात येत आहे. तहसीलदार पनवेल यांनी या दाव्यातील वादी प्रतिवादी यांना सुनावणीची संधी देऊन तीन महिन्याच्या आत गुणवत्तेवर निर्णय पारित करावा. पक्षकारांचा निर्णय मान्य नसल्यास ते विविध मुदतीत सक्षम न्यायाधिकार कडे अपील दाखल करू शकतात. खर्चाबाबत आदेश नाही. निकालाची समज सर्व पक्षांना देण्यात यावी असा या ठिकाणी आहे. बरं, आता आता नक्की हे मिळाल्यानंतर फेरचौकशी चालू आहे हे पण तुम्हाला माहीत नव्हतं का?
फेर चौकशी कधी झाली ते आम्हाला माहीतच नाही. एक नोटीस सुद्धा कोणाची आलेली नाही.
पण नाही, आता प्रांतां फेर प्रांतांकडे सॉरी तहसीलदारांकडे फेरचौकशी सुरू झाली असेल त्याची तर तुम्हाला नोटीस आली असेल ना मग?
मग जेव्हा म्हणा मना प्रांताची सुद्धा नोटीस नाही आली आणि तहसीलदारची सुद्धा नाही आली.
काय
त्याच्यानंतर मी पागल झालो, काय करायचं. त्याच्यानंतर मी स्वतः चौकशीसाठी तिथे अर्ज टाकला, बाबा आमची चौकशी करा, का तर आम्हाला दुसरं उत्पन्न नाही.
चौकशी केली?
आता हे बघता तुम्ही शेती आम्ही लावलेली आहे.
बरं, ही शेती सुरुवातीला दाखवू आपण. बघा, ही जमीन आहे ना, खरं म्हणजे चिखल आहे, पुढे काय जात नाही आपण.
हा, ही शेती आहे बघा.
बघा, ही समोर हे जे घर दिसतंय छोटंसं, हॅलो, त्याच्या पुढची जी आहे ना शेती, त्याच्या पुढची जी शेती आहे ती आहे, बाजूला त्यांची शेती आहे.
हा, त्याच्या पुढची शेती
साधारण किती क्षेत्र आहे शेतीचं?
क्षेत्र एकोणपन्नास, हा एकोणपन्नास पॉईंट तीस.
एकोणपन्नास गुंठे आहे का? बरं, म्हणजे बघा ना, तुम्हाला तहसीलदारांची पण नोटीस नव्हती आली, तुम्ही स्वतः तिथे अप्रोच झाले, त्याच्यानंतर तुम्हाला कळलं.
जेव्हा मला समजलं ना तेव्हा मी स्वतः गेलो तिथं, चौकशी काढली.
हां
अरे मी बघतो तर माझी चौकशी आहे, पण चौकशी मला नाही तहसीलदारने दिली नोटीस आणि नाही प्रांताने दिली. आणि त्याच्यानंतर मी तहसीलदार या तलाठीकडे गेलो तर त्याही मला काय सांगला, तुमची नावं उडवाचा आदेश बोलतो प्रांताने दिलेला आहे.
हां
पण माझं सांगायचं एकच तात्पर्य आहे की राहुल मुंडके हे तिचे प्र प्रांत आहेत, याही मला नोटीस न देताना कशी आमची नावं उडवली.
हां हां.
नाही, एक गोष्ट
बाजार होत असेल तर कसा चालेल?
तुम्ही आता याच्या विरोधात तक्रार केलेली आहे का?
याच्या अ, व्यतिरिक्त आम्ही यांची त- राहुल मुंडकेची आम्ही तक्रार केलेली आहे.
अ, कोणा कोणाला?
अ, विरोधी पक्षनेते महाराष्ट्र विधान मुंबईकडे केलेली आहे.
ओके ओके
आणि त्याच्यानंतर अ, महसूल मंत्री मंत्रालय मुंबईमध्ये सुद्धा केलेली आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर कोकण विभाग, कोकण आयुक्त कोकण आयुक्त भवन यांच्याकडे सुद्धा यांची तक्रार केलेली आहे.
कोकण आयुक्त, यांच्याकडे देखील त्यांनी बरं बघा, एक गोष्ट मी विचारली.
तक्रार करण्याचा एकच उद्देश आहे का तुम्ही कधी पण येता आणि कोणाची पण जागा कोणाच्या पण नावा करता, हा कुठला नाहीये. सामान्य माणसांनी करायचं तरी काय शेतकऱ्यांनी?
बरं, एक गोष्ट अ- अजून आहे ना, काही कायदेशीर मुद्दे आहेत ना, ते आपण अ, त्याच्याविषयी चर्चा करणार. तत्पूर्वी इथे जे आहेत त्यां- त्यांचे अ, जे कुटुंबीय आहेत ते-
माझ्यासोबत गाववाले आहेत आमचे धानसरचे, हे सुद्धा सांगतील का बाबा यांची जागा ही कसतात म्हणून.
बरं ना, अगोदर ते स्वतः. बरं, तुमचं नाव काय?
नंदा अनंत पोरजी.
तुमच्या आई आहेत का?
हा, माझ्या आई आहेत.
अ, बरं, ही जमीन आहे ही कधीपासून तुम्ही कसता?
माझ्या सासूची सासू लावत होती.
ओके.
तेव्हापासून आम्ही लावतच आहे.
ओके. बरं, तुमचं नाव काय?
करुणा सखाराम वावेकर.
तुम्ही?
मी माझी बहीण.
अ, तुम्ही कोण आहे?
ममता अनिल पवार.
तुम्ही?
बहीण त्यांची.
तुम्ही?
अरुणा बंडू गोंदली, बहीण त्यांची.
तुम्ही कधी लावलेलं आहे का जमीन सगळे?
मग लावायचो आम्ही.
आणि आता कोण लावतं सगळ्यात महत्वाचं म्हणजे?
आता आम्हीच लावतो.
आम्हीच लावतो.
इकडे या, इकडे या. बघ, ही जमीन आता सुद्धा तुम्हीच लावलेली आहे.
आता सुद्धा मीच लावतो. वाटेल तर त्यांचे फोटो ते वापस ते काय नांगरणी वगैरे नाही असेल तुम्हाला पूर्ण फोटो वगैरे मी दाखवू शकतो. का जर आमची नसती तर मी कसं इथे आलो शकतो?
जे विरोधी पार्टी आहे त्यांना माहित तरी आहे का ही जमीन कुठे आहे नक्की?
मला कन्फर्म माहीतच नाही का त्यांना माहित आहे का नाही. ते म्हणा तिकडं कोर्टामध्ये जावा. मी अपील केली त्यांना, म्हणजे बोलून घेतलं का तुम्ही कोण आहात. मी डायरेक्ट गेलो तहसीलमध्ये आणि नोटीस लावली का जेवढं सावकार दिसतात त्यांना बोलू, आम्ही कधी बघितलेले नाही. मग त्यातून खाली एक अ, येतो माणूस आणि तिथे उभा राहतो. तो मनावर वरून सांगतो का तू प्रांताकडे आला नाही. आता प्रांताने मला जर नोटीसच दिली नाही तर मी कसा येऊ तिथे?
बरं, आता अजून सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे म्हणजे अ, तत्पूर्वी आता ही शेती अ, कधी लावली तुम्ही, किती दिवस म्हणजे आता त्याच्या भात शेती आहे.
भात शेती आहे.
ओके. आता हे अ, मजुरी वगैरे सगळे करून की तुम्ही स्वतः लावताय सगळं?
आम्ही स्वतः लावली, घरी पोरीना बोलवल्या, बहिणीला बोलवली, आम्ही स्वतः लावली बोलवली.
Okay okay okay. आता अजून एक महत्वाची गोष्ट आता या ठिकाणी अ, आपल्याला बोलायची आहे की सांगायची आहे. मी चौकशी केली थोडीशी अ, काही अ, म्हणजे म, आमचे जे स- वकील मित्र आहेत त्यांच्याशी किंवा अजून अ, काही तज्ज्ञ मंडळ आहेत त्यांच्याशी, तर त्यांनी मला असं सांगितलं की एकतर सत्तर बी खाली जेव्हा अ, कुळांची नोंद होत असते त्यावेळेला ती नोंद जेव्हा अ, सातबाऱ्यावर त्यांची नावं चढतात तर ती नावं कमी करण्याचा आदेश या ठिकाणी प्रांतांना देखील नसतो. फेर चौकशीचा ते आदेश या ठिकाणी देऊ शकतात. फेर चौकशी झाल्यानंतर त्याच्यावर काय होईल त्याच्यानंतर पुढचा न्यायनिवाडा अ, ठरू शकतो. म्हणजे एक एक प्रकारे जेव्हा रा प- पनवेलचे जे तहसीलदार अ, दीपक काकडे यांनी जो निर्णय दिला होता तो जर योग्य असेल किंवा त्याच्याविरुद्ध अपील नक्की नक्की केला जाऊ शकतो, परंतु अपिलात डायरेक्टली उतार्यावरली नावं कमी करण्याचा अधिकार प्रांताने देखील नाही, ते फेर चौकशी करू शकतात असं मला त्यांनी सांगितलं. एक गोष्ट, जर साधे कुळ म्हणून जर प्रांत तहसीलदारांनी अ, त्यांची नावं नोंदलेली असतील तर मात्र प्रांतांना अधिकार आहे की ती नावं कमी करता येऊ शकतील. परंतु इथे कुठे तर साधे कुळ असं का नाव दिसलेलं नाही मला. कुठे नाव आहे इथे साधे कुळ म्हणून?
साधे कुळ.
ते कट केलेलं आहे ना दिसतं.
हा, कट केले साधे.
बघा इथे ना, इथे बघा.
हा, फ्रेश उतारा.
बघा इथे साधे कुळ म्हणून जे होते नाव, अ, कुळाचे नाव खंड, इथे साधे कुळवर त्यांनी अ, रेष मारलेली आहे, म्हणजे तो कट केलेला आहे फेर नंबर चौतीस ऐंशी असा दिसतोय. आता हे प्रकरण नक्की काय, ते साधे कुळ म्हणून नोंदली होती का नाही, ते इथं तर तसं दिसतंय की अ, साधे कुळाचं नाव अ, रेष मारलेलं आहे, बरोबर. आणि या आदेशामध्ये कुठेच त्यांचा साधे कुळ वगैरे काय उल्लेख नाही, कुळ म्हणून डायरेक्टली नोंद केली होती कुणी, तहसीलदारांनी, असं दिसतंय. म्हणजे याच्या पूर्वी तुमच्या आजोबांचं नाव होतं त्या ठिकाणी साधे कुळ म्हणून.
हा न- नाव होतं त्यांचं.
आणि तुम्ही सत्तर बेरे खाली दावा केला की प्रॉपर तुमची नावं नोंदली पाहिजे.
त्याच्यानंतर काय झालं, आमची नावं चढवासाठी आम्ही केस दाखल केली, सत्तर दावा दाखल केला आणि आम्ही सिद्ध केलं का बाबा आम्ही लावतो बघा तुम्ही शेती म्हणून.
ओके, ओके. बरं, याच्या
त्याच्यानंतर आमची नावं सुद्धा चढली, पण आम्हाला डायरेक्ट नावं आमची उडवली गेली बिगर नोटीस देताना.
बरं, एक गोष्ट अजून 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 एक मी वकिलाशी बोललो की नोटीस म- दिली असेल, म्हणजे ती मॅनेज पण केली शके केली असू शकते असं त्यांचं म्हणणं आहे.
हे करतात.
म्हणजे नोटीस कोणाला तरी दिली असेल, परंतु यांना अजिबात ती नोटीस मिळाली नाही. कागदोपत्री सगळं काय बरोबर दाखवतात आली लोक, परंतु प्रत्यक्षात इथे कुळ म्हणून नाव नोंद केलेली आहे. इथे आपण पेपर दाखवतो, पेपरच्या व्यतिरिक्त इथे काहीच दाखवत नाही आपण, म्हणजे अगदी ओरिजिनल माहिती दाखवतो. पनवेलमध्ये असे खूप प्रकार आहेत. एक शेतकऱ्यांना असे अनेक शेतकरी तुम्हाला भेटतील की त्यांना माहीतच नसते आपली कोर्टात किंवा कुठे आपल्या विरोधात दावा चालू आहे, तहसीलदारांकडे चालू आहे, प्रांतामध्ये चालू आहे, आणि सरळ सरळ त्यांची नावं कमी होत असतात. म्हणजे हा भयानक प्रकार आहे, सगळा लुटायला काढलेला आहे पनवेल असं बोलता येईल. आता इथे शेतकरी आहेत. बरं, काय नाव तुमचं?
नाना हिरापोरजी.
हां, बरं, तुम्ही बघितलेलं आहे का ना कधी लावताना?
नाना हिरापोरजी. हा. हेच लावतात ना पूर्वीपासून, हा पूर्वीपासून आजोबांच्या वडिलांपासून तेच लावतात म्हणजे.
बरं बघा, हे आता तुमचं नाव काय?
गोवर्धन बालाराम पोरचे.
बरं, काय विषय तुम्ही बघितले याला?
हा, हेच लावतात ना पहिलेपासून.
बरं बघा, हा संपूर्ण मुद्दा न्यायनिवाड्याचा आहे. या ठिकाणी एकच सांगता येईल की असे प्रकार जर पनवेलमध्ये होत असतील तर खरोखर त्या सगळ्या बाबतीची चौकशी करायला पाहिजे. एकतर पनवेलचे जे प्रांत आहेत राहुल मुंडके यांच्या वि- विरोधात डायरेक्टली जे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आरोप केले होते अ, विधान अ, सभेमध्ये, आणि त्यामध्ये तो व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. त्याच्यामध्ये पनवेलच्या प्रांत म्हणून त्यांचं सरळ सरळ का नाव अ, घेतलं नव्हतं, परंतु अ, अ, विरार अलिबाग कॉरिडॉर यामध्ये जे प्रकरण झालेले आहे त्याच्यामध्ये एजंट नेमलेले आहेत अ, तिथल्या अ, लोकांनी, आणि एजंट मार्फत शेतकऱ्यांचा कमिशन घेतला जातो असं देखील अ, त्या ठिकाणी अ, आरोप केले होते. आणि त्या आरोपांना कुठेतरी जर असं होत असेल तर त्यांना पुष्टी मिळते, म्हणजे शेतकऱ्यांना अन्याय होतं असं तुम्हाला वाटतं काही व्हिडिओ बघितल्यानंतर त्या अ, हे तुम्हाला त्या ठिकाणी कमेंट करायची आहे. अन्य कोण आहे का, कोणाला बोलायचं आहे का? आता काय झालं पाहिजे तुमचं म्हणणं काय?
आता माझी जमीन मला भेटली पाहिजे. आता माझी पोरं काय करणार?
जमीन तर तुमच्या ताब्यातच आहे ना?
माझ्या ताब्यात मी जा- येऊन तरी देणार का शेतात? त्यांची हिंमत असली तर त्याही शेतात येऊन दाखवायचं मला.
हा.
माझी तर माझा तर हा मुलगा सहा महिन्याचा होता तेव्हाच हे वाढल्यात, पण तेव्हापासून मी त्यांना मुलांना पण सांभाळतो आणि जमिनीचा पण सांभाळ करतो. पण या लोकांनी खोटोपणा करून याही माझ्या जमिनीचे माझी नावं कमी केलेले आहेत.
ओके.
याही मला न्याय द्यायला पाहिजे.
बरं, या प्र- बाबतीत अ, जर
बामालचे शेतकरी पण बाजूवाले
हे बाजूवाले बामालचे शेतकरी,
बाजूची भामाली आहेत का लगेच?
हा, मी बच्चू बारके गोंदली, मी रहिवाशी बामालीचा.
काय नाव तुमचं? हा.
हे मी कायम बघतो हे ती लावतात म्हणून.
बघा, क- म्हणजे खरं म्हणजे अ, कुळ कायद्यानं या इथल्या सगळ्या ओबीसी समाजातील गरीब जे शेतकरी होते त्यांना ह्या जमिनी मिळाल्या आहेत, परंतु ती देखील यांना अ, मिळेल या मिळू नये यासाठी प- प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामध्ये सगळी लोक सामील असतात, हे मात्र दुर्दैव आहे. या विरोधात तुम्ही अर्ज केलेला आहे, भविष्यात काय कराल मग?
भविष्यात लाटला आता मुंबई हायकोर्ट हायकोर्टामध्ये जायला लागेल, उपोषणाला बसायला पर्याय काय?
तुम्ही त्याची तयारी आहे?
त्याची आमची तयारी आहे.
तयारी आहे.
पण आमची
आमची पक्की तयारी आहे. आम्हाला आमचा न्याय भेटलाच पाहिजे. या असं तुम्ही पैसा भरून कोणाच्या पण नावावर कराल कसा जमेल? माझे पोराला काय करायचा?
का तर आम्हाला का तर आम्हाला संधी न देताना तुम्ही आमची नावं उडवल्यात, याचा अर्थ तुम्ही काहीतरी पैसे वगैरे घेतलेच असेल, चिटिंग कामं केलेत तुम्ही.
तर बघा, एक तर थेट शेतकऱ्यांचा आरोप आहे. दुसरी गोष्ट, ज- त्यांना त्यांना याचं अज्ञान होतं म्हणून ते पुढे गेले नव्हते. म्हणजे ज्यांना नोटीसच मिळाली नाही तर आता कदाचित असं झालं असतं की बाबा तहसीलदारांकडे सुद्धा तुमची नावं ऑटोमॅटिक कमी झाली असती जर ते या तुम्ही जागरूक नसता तर. शेतकरी जागरूक आहे आणि जेव्हा त्याला याची माहिती मिळाली आहे त्यानंतर त्यांनी सगळ्या पाठपुरावा केलेला आहे. आता देखील त्यांचा अ, तो फेर चौकशीचा तिथे अ, म्हणजे सुनावणी प्रलंबित आहे, तिथे सुनावणी झाल्या का?
नाही, सुनावणी नाही झाला, एक दोन तारख्या झाल्यात, फक्त तारख्या पडल्यात.
फक्त तारखा पडल्या, बरं बघा.
विचारपूस झालेली आमची.
बघा, म्हणजे याच्यानंतर देखील ते शेतकरी जागरूक आहेत. या ठिकाणी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, कोणाची बाजू योग्य आहे? शेतकऱ्याची बाजू योग्य आहे, प्रांतांची योग्य आहे, तहसीलदारांची योग्य आहे? कायदा काय सांगतो? म्हणजे उदाहरणार्थ सत्तर बी खाली दावा दाखल केल्यानंतर जर कुळांची नोंद झाली आणि ती खरोखरच अ, त्याच्यावर अपील केल्यानंतर अ, प्रांतांना तिथे अधिकार आहे का ती नावं कमी करण्याचा? साधे कुळ असतील तर अ, काय ती नावं कमी करता येऊ शकतात का? या प्रकरणामध्ये हे साधे कुळ आहेत असं तुम्हाला वाटतं का? कारण आदेशामध्ये तसा कुठे काय उल्लेख केलेला दिसत नाही. म्हणजे प्र- तहसील- तहसीलदारांनी देखील कुळ म्हणून नोंद केलेली आहे आणि इथे देखील फक्त आदेश रद्द केला- करण्यात आलेला आहे. तलाठाचा याचा काय याच्यामध्ये काय रोल आहे? म्हणजे तलाट्याला ती नावं कमी करण्याचा आदेश होता का? म्हणजे याच्यामध्ये ना आरोपी अ, आरोपीच्या पिंजऱ्यात या ठिकाणी तलाट्याने देखील अ, आणता येईल. पण तलाठी कोण आहेत तुमचे मग?
तलाठी आता नाव नाही त्यांचं माहीत.
माझं म्हणणं काय, या सगळ्या प्रकरणाची आहे ना संचिका
कोण पठाण आहेत कोणी.
पठाण या सगळ्या प्रकरणाची अ, माहिती अधिकाराखाली किंवा सर्टिफाईड कॉपी घेऊन निकालाची घेऊ शकता तुम्ही. त्याच्यामध्ये नक्की काय झालेलं आहे, तलाट्याने कसं काय नाव कमी केलं ते पहिला चेक केलं पाहिजे. कारण नाव नाव कमी करण्याचा आदेश असल्याशिवाय तलाठी नाव कमी करू शकणार नाही. त्याला
तलाट्याकडे मी विचारपूस केली, त्याही सांगितलं आम्हाला प्रांताचा आदेश होता, आम्ही केला.
अरे आदेश काय होता तुम्हाला? फेरचौकशीचा होता की नाव कमी करण्याचा होता ते पण नाही विचारलं तुम्ही.
विचारलं होतं प्रांताचा आदेश आहे, आम्ही नावं कमी केली, तुम्ही जाऊन पुढं जाऊन बोला.
आता या प्रकरणामध्ये ना मी विनंती करतो शेतकऱ्यांना की आरोप केले ठीक आहे, परंतु आरोप करता करता खरे म्हणजे अजून कागद कागदपत्र त्यांनी अ, गोळा केले पाहिजे. त्याच्यामध्ये काय असेल, त्यांनी त्या निकालाची म्हणजे ते संपूर्ण प्रांतांनी दिलेल्या निकालाचा संपूर्ण सर्टिफाईड कॉपी, त्याच्यामधले सगळे फेरफार कसे रद्द झाले या सगळ्या बाबतीची संचिका असेल अ, ती तयार झालेली असेल ती संपूर्ण घ्यावी. आणि त्याच्यानंतर अजून एखाद्या व्हिडिओ बरोबर आपण का नक्की कोण आहे ते दिसेल अजून त्यामध्ये. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता धानसर. धन्यवाद.